पैसा कमावणं जितकं अवघड वाटतं, तितकं त्याचं व्यवस्थापन अवघड असतं. अनेकांना वाटतं, माझ्याकडून काहीच जमत नाही, मी गुंतवणूक कशी करणार? पण तुम्हाला सांगतो, जर तुम्ही दररोज फक्त तीस रुपये वाचवायला सुरुवात केली, तर ती छोटीशी सवय तुम्हाला भविष्यात कोट्याधीश बनवू शकते. होय, रोजचा एका चहाच्या खर्चाइतकं जर तुम्ही शहाणपणानं गुंतवायला शिकलात, तर आर्थिक स्वातंत्र्य तुमच्या हाती येईल. चला पाहूया हे कसं शक्य आहे. गृहीत धरा, तुम्ही दररोज तीस रुपये बाजूला ठेवता, म्हणजे महिन्याला नऊशे रुपये. जर हेच पैसे तुम्ही सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजेच एस आय पीमध्ये गुंतवले, म्हणजेच दर महिन्याला नऊशे रुपयाचा एस आय पी, आणि जर या गुंतवणुकीवर सरासरी बारा टक्के वार्षिक परतावा मिळाला, तर तीस वर्षांत या छोट्या रकमेचं मोठं सोनं होऊ शकतं. अंदाजे तीस वर्षांनी तुमचं एकूण गुंतवलेलं भांडवल असेल सुमारे तीन पॉईंट चोवीस लाख रुपये, पण मिळणारा परतावा होईल तब्बल सतरा लाखांपेक्षा जास्त. आणि जर तुम्ही रक्कम थोडी वाढवत राहिलात, तर हाच आकडा कोट्यावधींपर्यंत पोहोचतो. हेच आहे कंपाऊंडिंगचा जादू, पैशावर पैसा वाढवण्याची ताकद. तुमचा प्रत्येक छोटं पाऊल, प्रत्येक दिवसाचे तीस रुपये वर्षानुवर्षे वाढत जाऊन एक आर्थिक साम्राज्य उभं करू शकतं. हीच गोष्ट महान गुंतवणूकदार वॉरन बफे वारंवार सांगतात, "Don't save what is left after spending, spend what is left after saving." म्हणजेच आधी बचत करा, मग खर्च करा. अर्थात एस आय पी म्हणजे जादूची कांडी नाही. सातत्य, संयम आणि दीर्घकालीन दृष्टी आवश्यक आहे. मार्केट कधी वर जाईल, कधी खाली येईल, पण जो व्यक्ती सतत गुंतवणूक करत राहतो तो शेवटी जिंकतो. दररोज तीस रुपये म्हणजे खूपच कमी रक्कम वाटते, पण त्यातून निर्माण होणारा फायनान्शियल डिसिप्लिन म्हणजे खरा संपत्तीचा पाया. आजच्या काळात आपण रोज चहासाठी, स्नॅक्ससाठी किंवा ऑनलाईन सबस्क्रिप्शनसाठी सहज तीस रुपये खर्च करतो. जर ह्याच पैशांना आपण आपल्या भविष्याच्या फंडात वळवलं, तर तीच छोटी गुंतवणूक मोठ्या स्वप्नांची पूर्तता करू शकते. घर, निवृत्ती, मुलांचं शिक्षण किंवा स्वतःचं व्यवसायाचं स्वप्न. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरू करा. किती गुंतवणूक करायची यापेक्षा महत्त्वाचं आहे केव्हा सुरू करायचं, कारण जितक्या लवकर तुम्ही सुरुवात कराल, तितका कंपाऊंडिंगचा प्रभाव जास्त होईल. लक्षात ठेवा, श्रीमंती ही मोठ्या रकमा कमवण्यात नसते, ती छोट्या रकमांवर मोठं विचार करण्यात असते. तर आजच ठरवा, रोजच्या खर्चातला एक कप चहा कमी करून भविष्याकडे एक पाऊल टाका, कारण आजची बचत म्हणजे उद्याचं स्वातंत्र्य.